अनेकांच्या ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी उमेदवारी दिली तरी कार्यकर्ता म्हणून मी काम करेल आमदार रवींद्र धंगेकर यांचं वक्तव्य महायुतीचा तिढा आजही कायम आहे मायुतीच्या मायुती जागा कमी जाहीर झाल्यात युतीची बोलणी झाली नाही आमची चर्चा सुरू आहे उद्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते आज बैठक झाली काँग्रेस पक्ष सगळ्या मित्र पक्षाला विचारात घेऊन काम करेल भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची पूर्ण युती अजूनही झाली नाही भाजपला ज्या वाटतात त्या जागा त्यांनी जाहीर केल्या कुणाला पक्षात घ्यायचं कुणाला उमेदवारी द्यायची याचा निर्णय पक्ष घेईल मी कार्यकर्ता म्हणून काम करेल पक्षवाढीसाठी कुणी आलं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे पक्ष सांगेल त्याचा प्रचार करणार कुणालाही उमेदवारी दिली तरी कार्यकर्ता म्हणून मी काम करेल बिहारी वाजपेयी नावाने मेडिकल कॉलेज सुरू केला आणि त्यात देखील भ्रष्टाचार केला प्रकल्प पूर्ण होत नाहीत सगळ्या गोष्टीत पैसे खाल्ले जात आहेत टेंडरमध्ये घोळ केला जातोय आयुक्तांची बदली व्हायला हवी दादा पुण्याचे पालकमंत्री मी बोलणार नाही पण त्यांचा मुलगा कुणाला भेटला मी आयुक्तांना सांगितलंय गुन्हेगारांना पाठीचे घालून जे काम करताय त्यांची परेड करा आमदार सोबत काम करणारे जे गुन्हेगार असतील त्यांची ओरड त्यांची परेड काढा मुरली मोहळ म्हणताय ते आहे लढत एकतर्फीच होईल पण जनता ठरवेल जनता उत्तर पुण्याला जनतेचा मोहोळ हवाय मोदींचा मोहळ नको जनतेचाच मोहोळ पाहिजे मोदींचा मोहळ काहीच कामाचा नाही बघा आपण म्हटल्याप्रमाणे त्यांच्यामध्ये अजून तिढा आहे त्यांना ज्या जागा वाटतात त्या जागा त्यांनी जाहीर केल्या शिंदे गट आहे अजितदादा गटाचे उमेदवार अजून ठरलेले नाहीत म्हणजे त्यांची जी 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 त्यांची आघाडीची बोलणी ती बी त्यांची युतीची बोलणी अजून पूर्ण झालेली नाही आणि काँग्रेस आणि मित्र पक्षांची चर्चा चालू आहे आणि ब, ब ह्याच्यामध्ये दोन दिवसात तोही निर्णय होईल आचारसंहिता उद्या लागेल का परावा लागेल अजून मला काही सांगता नाही येणार ना। पण निवडणूक आयोगाने मिटी बैठक घेतली आणि त्या बैठकीत होऊ शकतं आपल्याला माहिती आहे की निवडणुकी अगोदर एक मिटिंग होती त्या मिटिंगमधून ते जाहीर जाहीर करतात तर उद्या जाहीर होऊ शकतं असं तुमचं आमचं मत आहे पण काँग्रेस पक्ष सगळ्यांच्या विचारला घेऊन मित्र पक्षांच्या विचारात घेऊन जे उमेदवारी जाहीर थोड्या दोन दिवसात करू शकतात भाजपची पुण्यातली उमेदवारी जाहीर झाली आहे त्यांनी प्रचाराला पण सुरुवात केली आहे पण काँग्रेसचा अजूनही उमेदवार घोषित झालेला नाही मी म्हणणं त्यांचे शिंदेगड अजितदादागड यांची पूर्ण युती झालेली नाही त्यांना ज्या जागा वाटतात त्या जागा त्यांनी जाहीर केल्यात त्याच पद्धतीने काँग्रेस मित्र पक्षांच्या विचाराने एकाच दिवशी उमेदवारी जाहीर करते असं मला वाटतं आहे पण ही पण जागा पण महाविकास आघाडीमध्ये नाही पक्ष म्हणतात की स्पर्धा असतात आणि स्पर्धा असल्या तर ते सगळ्यांना अधिकार आहेत आणि त्या अधिकारामध्ये सगळे उमेदवारी मागतात अनेक नेत्यांनी पुणे शहरात उमेदवारी मागितली काँग्रेसच्या त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष ठरवून आणि उमेदवारी दोन दिवसात जाहीर होईल असं वाटतं आहे नाही आता प शेवटी पक्ष जो आहे तो निर्णय पक्ष घेऊ शकतो कोणाला पक्षात घ्यायचं कोणाला उमेदवारी द्यायची हे पक्ष ठरेल पक्ष जो निर्णय घेईल तो शेवटी काँग्रेस पक्षाचा आप उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे मग उमेदवार म्हणण्यापेक्षा काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला लढायचे आणि लोकशाहीच्या विरोधात ज्या पद्धतीनं सध्याचं चा राजकारण चाललं आहे ह्याला थांबवण्याचं काम तुम्हाला आम्हाला आणि सर्व जनतेला करायचं आहे त्यामुळे उमेदवार कोण असण्यापेक्षा उमेदवार हा काँग्रेस पक्ष पक्षाचा निवडून आला पाहिजे त्यासाठी माझ्यासारखा का कार्यकर्ता का प्र प्रयत्न करेन माझं म्हणणं आहे काँग्रेस पक्षाचे सगळे लोक निर्णय घेतील तो निर्णय योग्य असतो शेवटी काँग्रेस पक्ष हा वाढीच्या दृष्टीने अनेक लोक येत असतील तर त्यांना घेणं काम आहे आणि त्यांना घेऊन गे। काय शेवटी पक्ष निर्णय घेणार आहे जो निर्णय घेईल आणि ज्याला घेतील ज्याला उमेदवार येतील तो आपल्याला कार्यकर्त्या ते मान्य आपल्याला शेवटी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी मित्रपक्षांच्या उमेदवारासाठी आपल्याला काम करायचं कारण अटलजींच्या नावाने असलेलं मेडिकलचे पैसे हे काढणं आणि हे गटार मीटरला वापरणं किंवा एखाद्या वार्डामध्ये अबकडं म्हणून टाकणं हे नियमाला धरून नाही आहे आणि माझ्याकडे परत तेच वाचत होतं माझ्या समोरच पडले ते सगळी कागदपत्र तर अटलजींच्या नावाने असणारं कॉलेज ह्याला पैसे एकशे चौतीसना हे अजून मोठ्या प्रमाणात वाढलं पाहिजे त्याचे पैसे न काढता हे पैसे मेडिकलला वापरत जेणेकरून विद्यार्थी सेट होतील चांगलं आपल्याला आरोग्य सुविधा मिळेल ह्याच्याकडं प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे पण ते काढलेत आणि अभ कडं करून प्रभाग क्रमांक अठरा क्रमांक सतरा पंचवीस कॅन्टोनमेंट एकशे सदोतीस कोटी रुपये वाटण्याचं त्यांनी काम केलं हे निर्णय चुकीचं आहे आणि हे सगळे पैसे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या लोकांना टाकलेत आणि हे पैसे खाण्याचे उद्योग त्या आयुक्तांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांपर्यंत पोचवण्याचं काम ह्यानिमित्ताने केलं आहे अटलजींच्या नावाचे पैसे काढणं म्हणजे हे भारतीय जनता पार्टीला कितपत योग्य आहे हा महत्त्वाचा भाग आहे कारण अटलजींच्या नावाचं असलेलं मेडिकल जगामध्ये चांगलं हवं त्याचं चांगलं ना नाव पुणे शहराचं नाव पुणे मुन्सि मनपाचं नाव अशा पद्धतीने त्यावर काम केलं पाहिजे पण त्यातलेच पैसे काढलेत म्हणजे हे आयुक्त किती चुकीचं काम करतात ह्यासाठीच आम्ही काल त्यांच्या बंगल्याच्या बाहेर बसलो बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईफ